ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता खरी तन्वी आणि खोट्या तन्वीच्या सत्याचा न्यायनिवाडा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सुमनने सांगितल्यामुळे खऱ्या तन्वीच्या पायावरील जन्मखून हीच तन्वीची आता ओळख असल्याचे जेव्हा अर्जुनला समजते, तेव्हा आता अर्जुन ज्या वेळेस आता पुन्हा घरी येतो आणि झोपलेल्या सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे अर्जुन समोर येताच खरी तन्वी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायली आहे, तर प्रिया ही खोटी तन्वी बनून आल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. पण आता हे सत्य पुराव्यासकट आपल्याला रविराज समोर आणावे लागणार हे आता हुशार अर्जुनच्या डोक्यात आलेले असते आणि त्यामुळे आता प्रतिमा आणि प्रियाची डीएनए टेस्ट आणि त्याचबरोबर प्रतिमा आणि सायलीची डीएनए टेस्ट करून खरी तन्वी ही प्रिया नाही तर खरी तन्वी ही सायली असल्याचे पुराव्यासकट अर्जुन कसे रविराज समोर आणतो आणि खरे सत्य रविराजच्या लक्षात येताच आता डीएनए टेस्टचे रिपोर्ट घेऊन इन्स्पेक्टरला बरोबर आणत रविराज हा प्रियाला कसा जेलचा रस्ता दाखवतो, तर पूर्णाही आता सायलीचा कसा नातसून म्हणून स्वीकार करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता प्रतिमाने सायलीला प्रिया ही तिची मुलगी नसल्याचे सांगितल्यामुळे आता अर्जुनला सुद्धा प्रिया ही खरी तन्वी नाही हे आता समजलेलं असतं, पण त्याच्याकडे काही पुरावा नसतो. तेव्हा आता प्रिया ही खरंचच तन्वी आहे की नाही याची परीक्षा आता अर्जुन घेत असतो आणि त्यामध्ये आता साडी ही प्रियाने सगळ्यांच्या समोर प्रतिमाची तर स्वीकारलेली असते, पण जेव्हा प्रिया आता बेडरूममध्ये येते तेव्हा तीच प्रतिमाची साडी आता प्रिया ही पायाखाली तुडवते. तेव्हा आता ते बघून सायली आणि अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की बघितलं का मिस सायली, प्रिया ही तन्वी नाही आहे, तिला प्रतिमा आत्याच्या साडीची काहीच किंमत नाही आहे. खरी जर ती मुलगी असती ना तर तिला त्या साडीमध्ये माया मिळाली असती आणि माया वाटली असती. इकडे आता चैतन्यने सुद्धा अर्जुनला सांगितलेले असते की हा जो प्रिया तन्वी नाही हा विषय आहे ना तो खूप सेन्सिटिव्ह आहे बरं का अर्जुन. जर का कदाचित रविराजला हे पुराव्यासकट तू सिद्ध करू शकला नाही तर रविराज आणि तुमचे कायमचे संबंध संपतील हे तू लक्षात घे अर्जुन. तेव्हा अर्जुनला देखील आता चैतन्याचे म्हटले पटलेले असते. इकडे आता सायलीने अर्जुनला सांगितलेले असते की वकील रविराज काकांनी प्रिया ही तन्वी आहे हे सत्याबरोबरच पारखले असेल. रविराज सरांना खोटं ठरवणं एवढं सोपं नाही आहे अर्जुन सर ते. तेव्हा आता खरी तन्वी कोण आहे हे जर आपल्याला सिद्ध करायचे असेल तर तन्वीचे सत्य आपल्याला आता पारखून घ्यायला हवे असा विचार करून रविराजला काही एक न सांगता आता अर्जुन हा किल्लेदारांच्या घरी येऊन सुमनची भेट घेतो आणि सुमनला प्रिया ही तन्वी आहे हे कसे काय तुम्हाला समजले आणि कोणते सत्य असे आहे की प्रिया हीच तन्वी आहे म्हणून तुमची खात्री झाली, असे अर्जुनने सुमनना विचारलेले असते. भोळी भाबडी सुमन म्हणते की अरे अर्जुन, त्यात काय एवढं, प्रिया ही तन्वीच आहे. तन्वीच्या उजव्या पायावर लहानपणी तुळशीपत्राची खूण आहे आणि ती प्रियाच्याच पायावर आहे, म्हणजेच प्रिया हीच तन्वी आहे. तसेच आता रविराज भाऊजींनी प्रिया आणि प्रतिमा वहिनीची डीएनए टेस्टसुद्धा केली होती आणि त्या टेस्टचे रिपोर्टसुद्धा मॅच झालेत. अर्जुन ते ऐकताच म्हणतो की अच्छा. तर सुमन म्हणते की काय झालं पण अर्जुन, तू असं का विचारतो? तर आता अर्जुन म्हणतो की काही नाही, असंच विचारलं. अगं प्रतिमा आत्याचे गुण थोडे तरी त्या प्रियामध्ये असायला हवेत ना सुमन काकू. मला काय म्हणायचं की ती प्रतिमा आत्याचे गुण आणि तिचे गुण अगदी विरुद्ध आहेत म्हणून मी विचारलं. सुमन म्हणते की अरे अर्जुन, आश्रमात ती एकटी वाढली ना, तिला आई वडिलांचं प्रेमच मिळालं नाही म्हणून ती तसं वागते, बाकी काही नाही. तर अर्जुन म्हणतो की ठीक आहे सुमन काकू, मी इथूनच जात होतो, सहजच आलो, निघतो आता मी, असे म्हणत अर्जुन आता सुमनच्या घरून निघालेला असतो. आणि अर्जुनला आता तन्वीचे दोन सत्य समजलेले असते. तन्वीच्या लहानपणी पायावरती तुळशीपत्राची जन्मखूण आहे हे आता अर्जुनला समजलेले असते. आणि त्याचबरोबर अर्जुन आता सुभेदारांच्या घरी येतो तर सायली ही बेडवर झोपलेली असताना सायलीच्या उजव्या पायावरील ते तुळशीपत्र त्या क्षणी आता अर्जुनच्या नजरेसमोर येतं. आणि जेव्हा अर्जुन सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघतो त्याच वेळेस प्रिया ही तन्वी नाही तर सायली ही तन्वी असून सायली हीच प्रतिमा आत्याची मुलगी असल्याचे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. डोळ्यासमोर ते तुळशीपत्र येताच अर्जुनला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब अर्जुन दबक्या पावलांनी सायलीच्या पायाजवळ येतो आणि ते तुळशीपत्र बघतो. आणि ते तुळशीपत्र बघताच एका बाजूने अर्जुनला खूप आनंद झालेला असतो तर दुसऱ्या बाजूने प्रियाने रविराजला खोटे आणि मूर्ख बनवले आणि प्रिया ही तन्वी बनून रविराजला फसवायला आल्याचे आता अर्जुनला समजलेले असते. अर्जुन विचार करतो की पण नाही, मी तन्वीचे हे पितळ उघडे पाडणार म्हणजे पाडणार, पण आता मला प्रियाच्या विरोधात माझ्याकडे पुरावा नाहीये. रविराज हा पुरावा जर नसेल तर कदापि ते स्वीकारणार नाही. एक तर सत्य आपल्याला कळाले तेव्हा आता प्रतिमा आणि प्रियाची डीएनए टेस्ट करून आपल्याला नंतर पुरावा मिळणारच असा आता अर्जुन विचार करतो. ताबडतोब आता सायली ही त्याचबरोबर उठते. तर अर्जुनला बघून सायली म्हणते की काय झालं अर्जुन सर? तर अर्जुन म्हणतो की सायली, तुमच्या पायावर ही तुळशीपत्राची खून म्हणजे तुम्हीच तन्वी आहे. तेव्हा सायली म्हणते काय बोलताय अर्जुन सर, ही जन्मखून तर लहानपणापासून माझ्या पायावर आहे. अर्जुन म्हणतो की हीच जन्मखून तन्वीच्या पायावर आहे आणि तुळशीपत्राच्या खुणेमुळेच प्रिया ही तन्वी आहे हे रविराज समजतोय, पण खरं तर प्रियाच्या पायावरील जी जन्मखून आहे ती खोटी आहे आणि ही तुमची खरी जन्मखून म्हणजे तन्वीची जन्मखून आहे मिस सायली, आणि तुम्हीच तन्वी आहेत. तेव्हा आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की बघितलं मिस सायली, मला वाटलंच होतं की प्रतिमात्याचे आणि तुमच्या सवयी आणि गुणसुद्धा एकसारखे आहेत आणि आज जन्मखूनसुद्धा तन्वीची तुमच्या पायावर आहे, तेव्हा तुम्हीच तन्वी आहेत मिस सायली. तर आता सायलीला देखील काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. अर्जुन म्हणतो की पण मिस सायली, ही गोष्ट आत्ता सध्या तुम्ही गुपितच ठेवा, कुणालाही हे सांगूही नका आणि बोलूही नका. आपल्याला पुरावा आता मिळवायचा म्हणजे मिळवायचाच. तेव्हा आता सायलीला देखील अर्जुनचे म्हणणे पटलेले असते आणि ताबडतोब आता अर्जुन पुढचा प्लान सायलीला सांगतो आणि त्यानुसार आता अर्जुन आणि सायली दोघेही मिळून प्रतिमा आणि प्रियाचे केसाचे सॅम्पल कलेक्ट करतात आणि प्रिया आणि प्रतिमाची डीएनए टेस्ट करायला पाठवतात. अर्जुनने ही गोष्ट अतिशय कॉन्फिडेन्शियल आणि सिक्रेट ठेवलेली असते, कुणालाही न सांगता आता प्रिया आणि प्रतिमाचे डीएनए रिपोर्ट टेस्टिंगसाठी गेलेले असतात आणि अखेर दोघींचीही रिपोर्ट आता डीएनए टेस्ट होऊन समोर आलेले असतात आणि त्यामध्ये प्रिया आणि प्रतिमाची डीएनए टेस्ट निगेटिव्ह आलेली असते आणि त्याच वेळेस प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य पुराव्यासकट अर्जुन समोर आलेले असते आणि त्याचबरोबर डीएनएचे ते रिपोर्ट घेऊन ताबडतोब आता अर्जुन रविराजकडे येतो आणि म्हणतो की सिनियर, तुझा खूप मोठा घात करून तुला फसवलंय आणि तेही तुझ्या मुलीने म्हणजे प्रियाने, जिला तू तुझी मुलगी समजत होता, जिला तू तुझी तन्वी समजतोय, ती खऱ्या अर्थाने तुझी तन्वी नाहीच आहे, ती खोटी तन्वी बनून तुझ्या आयुष्यात आली. तेव्हा ती ऐकताच रविराजला खूप राग आलेला असतो. रागाने रविराज म्हणतो की अर्जुन, तू काय बोलतोय, शुद्धीवर आहेस का? तर अर्जुन म्हणतो की सिनियर, मला माहिती होतं तुझा या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, पण मी आज पुरावाच आणलाय. असे म्हणत अर्जुन म्हणतो की प्रिया ही तन्वी आहे हे तू कसं ओळखलं रे सिनियर? तर आता लगेचच रविराज म्हणतो की अर्जुन, तन्वीच्या पायावर लहानपणीची जन्मखूण आहे, तीच प्रियाच्या पायावर आहे. प्रतिमा आणि प्रियाचे डीएनए टेस्टचे रिपोर्टसुद्धा मॅच झालेत. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुझे हे दोन्हीही पुरावे मी घेऊन आलोय आणि तू जे बोलतोयस ते खोटं आहे. खरं तर प्रतिमा आत्या आणि प्रियाची मी डीएनए टेस्ट केली आणि हे घे त्याचे रिपोर्ट्स. तेव्हा ती डीएनए टेस्टचे रिपोर्ट बघताच प्रतिमा आणि प्रियाची डीएनए टेस्ट निगेटिव्ह असल्याचे आता रविराज समोर आलेले असते. आणि लगेचच अर्जुन म्हणतो की सिनियर, तुला माहिती आहे का तुझी खरी मुलगी, खरी तन्वी कोण आहे ती? तेव्हा आता लगेचच रविराज गोंधळून गेलेला असतो आणि म्हणतो की कोण आहे अर्जुन? तेव्हा आता लगेचच अर्जुन आता रविराजला म्हणतो की तन्वी ही दुसरी तिसरी कोणी नसून आपली सायलीच आहे सिनियर. तुला जर खात्री करून घ्यायची असेल तर सायलीच्या उजव्या पायात तुळशीपत्राची खूण आहे, जी तन्वीची जन्मखूण आहे. ते ऐकताच रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि ताबडतोब आता रविराज हा सायलीच्या पायावरील ती जन्मखूण बघण्यासाठी निघतो. आणि आता अर्जुन आणि रविराज दोघेही बेडरूममध्ये सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघतात आणि रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि तन्वीच्या सत्याचे दोन्हीही पुरावे रविराजला मिळालेले असतात. आणि रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला रविराज ताबडतोब आता इन्स्पेक्टरला बोलावतो आणि इन्स्पेक्टरला बोलावताच आता रविराज हा हॉलमध्ये सगळ्यांना बोलावून आता प्रियाचे पितळ उघडे पाडतो आणि प्रियाच्या तोंडावर डीएनए टेस्टचे रिपोर्ट फेकून मारत रविराज म्हणतो की खोटारडी प्रिया, बघ तुझे पाप आज समोर आले आहे. तू खरी तन्वी नाही तर खोटी तन्वी बनून तू माझ्या भावनांशी खेळली. ताबडतोब इन्स्पेक्टर, हिला अटक करा, हिला कशी जन्मठेपेची शिक्षा करायची ना ते मी बघतो. तेव्हा आता लगेचच आता इन्स्पेक्टर आता प्रियाला अटक करण्याचे आदेश देतात आणि प्रियाने रविराजला फसवल्याचे आता सगळ्यांच्या समोर आलेले असते. पूर्णाईला तर हे काय चाललं ते कळतच नसतं. पण जेव्हा आता प्रिया ही तन्वी नसून सायली हीच आपली तन्वी आहे आणि आपली नात सून आहे हे सत्य पूर्णाईला समजते, तेव्हा आता पूर्णाई कसा सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.